नमस्कार मित्रांनो, मी Subhash Marwade, माध्यमिक शिक्षक गणित. आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये गणित विषय बघणार आहोत आणि यामधील घटक संख्याज्ञान यामध्ये आपण जो भारांश आहे तो सहा टक्के असून प्रश्नसंख्या तीन असते आणि यावरती एकूण गुण सहा असतात. या घटकामध्ये समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या आणि संयुक्त संख्या यांचा समावेश होतो. तसेच बेरीज व्यस्त संख्या व गुणाकार व्यस्त संख्या यांचाही समावेश असतो. संख्या रेषा ह्या सर्व घटकांचा संख्याज्ञान या घटकामध्ये समावेश होतो. परंतु आज आपण समसंख्या आणि विषम संख्या यावरच माहिती बघणार आहोत. चला तर बघूया आपण समसंख्येविषयी माहिती. तर सर्वप्रथम आपण समसंख्या म्हणजे काय ते बघणार आहोत. समसंख्येला इंग्रजीमध्ये इव्हन नंबर असे सुद्धा म्हणतात. ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो ती म्हणजेच समसंख्या होय. समसंख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो. उदाहरणामध्ये यामध्ये आपण बघत आहोत, बघा याच्या एकक स्थानी चार आहे, एक हजार सहासष्टच्या एकक स्थानी सहा आहे, दहा हजार दोनच्या एकक स्थानी दोन आहे. तर अशा पद्धतीनं आपण लाल रंगाने दाखवलेले जे अंक आहेत हे एकक स्थानचे अंक आहेत आणि त्यामध्ये आपण बघत आहोत की जो अंक आहे तो शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक आहे. आता आपण ज्या क्रमवार समसंख्या असतात ह्या दोनच्या पटीत वाढत जातात आणि आता आपण मात्र विषम संख्या याविषयी माहिती बघणार आहोत. ज्या संख्येला दोनने भागले असता बाकी एक उरते ती संख्या विषम संख्या असते. विषम संख्येचे एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक असतो. उदाहरणामध्ये इथं काही संख्या दिलेल्या आहेत, त्यांची एकक स्थाने लाल रंगाने दाखवलेली आहेत. ही एकक स्थाने बघितली तर आपल्याला एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक आढळतो. म्हणजेच विषम संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक असतात किंवा ह्या एकक स्थानी हे अंक असणाऱ्या संख्या ह्या विषम संख्या असतात. क्रमवार विषम संख्या देखील दोनच्या पटीत वाढत जातात, जसे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा या पद्धतीनं विषम संख्या हे दोनच्या पटीमध्ये वाढत जातात.
धन्यवाद मित्रांनो. यामध्ये आपण कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज ही एक समसंख्या असते तर त्याचा गुणाकार ही विषम संख्या असते. उदाहरणादाखल तीन अधिक पाच बरोबर आठ व तीन गुणिला पाच गुणिला पंधरा, म्हणजे इथं दोन विषम संख्यांचा बेरीज केली तेव्हा त्यांची बेरीज ही समसंख्या येते आणि वि दोन विषम संख्यांचा गुणाकार केल्यास त्यांचा गुणाकार हे विषम संख्या येते. दुसरा नियम बघणार आहोत, एखाद्या समसंख्येला विषम संख्येने भागल्यास व निशेष भाग जात असल्यास येणारा भागाकार ही समसंख्या असते. आता इथं बघा, एक समसंख्या घेतली बारा, त्याला तीन ह्या विषम संख्येने भागलं तर येणारा येणारी जी उत्तर असेल ही समसंख्या असते. दोन विषम संख्यांचा भागाकार निशेष असल्यास येणारा भागाकार विषम संख्या असते. उदाहरणार्थ एकशे सतरा ही विषम संख्या घेतली आणि तिला विषम संख्येनेच भागली असता येणारा भागाकार हा सुद्धा विषम संख्याच येते. तर धन्यवाद मित्रांनो, यामध्ये आपण समसंख्या, विषम संख्या आणि त्यांच्या नियमांचा अभ्यास केलो. तर आज आपण इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.